नमस्कार सगळ्यांना. आज आहे पौर्णिमा. तशी पौर्णिमा कालच झाली, पण काल कोजागिरी पौर्णिमा होती आणि मला वेळ मिळाला नाही देवाला जायला. मग आज पण पौर्णिमा आहे आणि तसंच आज देवीचा वार पण आहे मंगळवार, म्हणून आज मी देवीला जाणार आहे. तर गावातल्या सगळ्या ज्या देवी आहेत आणि धोंडीवाडीची देवी अंबाबाई, तुळजापूरचं ठाण आहे ते, तर तिथं आम्ही जाऊन निवद नारळ करणार आणि म्हणजे परड्या वगैरे असतात तिथं, तर परड्या पण भरून येणार पिठामिठानं किंवा नैवेद्य वगैरे दाखवणार. तर आम्ही दरवर्षीच जातो पौर्णिमेला, म्हणजे दसरा झाला की पौर्णिमा जी येते त्या पौर्णिमेला आम्ही दरवर्षी जातो गावातल्या देवींना वगैरे. वर्षातून एकदा नारळ वगैरे फोडायचा, निवद क नारळ करायचा आणि परडी भरायची, हे सगळं आम्ही दरवर्षीच करत असतो. तर परड्या भरतानाचा व्हिडिओ मी करू शकेन का नाही माहीत नाही, कारण परड्या भरताना तेवढा वेळ पण नसतोय आपल्याकडं आणि व्हिडिओ करायला पण कोणतरी पाहिजे. जरी ह्यांनी केला तर बघू, तुम्हाला मी दाखवते कशा परड्या भरणार आहे किंवा काय, किंवा कुठल्या कुठल्या देवीला जाणार आहे. तर आमच्या गावात दोन देवी, दोन तीन देवी आहेत. अंबाबाई गडी आहे आणि दुसरी एक देवी आहे, तिचं नाव मला नेमकं माहीत नाही.
कुठली ग?
कुठली ती सुरवशमाळ्याकडे जाणारी ती देवी,
हां.
त्या देवीचं म्हणजे नाव माहीत होतं पण आता विसरले. आणि तिकडं धोंडेवाडीला जाणार आहे माळावरच्या पुनवी पुनवीला असं म्हणते ते. म्हणजे आमच्या इकडं दरवर्षीच तिथं यात्रा खूप मोठी असते, पाळणे वगैरे येतात आणि भरपूर मोठी यात्रा असते तिथं. आणि मग सगळी म्हणते ती म्हणजे कुठं जायचं तर माळावरच्या पुनवीला, तर म्हणून मी पण म्हणते. पण आज तुम्हाला सांगते धोंडेवाडीत ती देवी आहे म्हणून धोंडेवाडीच्या देवीला जाणार आहे आम्ही. ह्या सगळ्या देवींना जायचं म्हटल्यावर आणि परड्या भरायचं म्हटल्यावर नैवेद्य खूप करावे लागतात. तर जवळजवळ चाळीस पन्नास नैवेद्य मी करते दरवर्षी. तर आतासुद्धा नैवेद्य करते, क म्हणजे साक्षू लाटत्या आणि मी भरून दिलेत. तर तुम्हाला दाखवते बघा किती नैवेद्य केलेत ते आता. तर हे बघा, ही लाटायला लागली, दिसते का तुम्हाला? छोटं छोटं नैवेद्य आहे म्हणून तिला म्हटलं लाट. हे बघा एवढं करून घेतलेत मी, जवळजवळ वीस एकवीस झालेत नैवेद्य आणि एवढ्या एवढे गोळे बनवून घेतलेले आहेत.
मग काय.
तर आज मी डाळ घातली होती. कधी कधी जर वेळ नाही मिळाला ना तर मी म्हणजे गूळ भरून पण नैवेद्य करते. तर इकडे ते तर इकडं मी भजी केले आहेत, देवासाठी काढून ठेवलेत आणि इथं पापड वगैरे तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे भात पण केला आहे.
मी जेवढं होतील तेवढंच करणार आहे बरं का.
का गं?
अगं कॉलेजला जायचंय.
काय अगं मला उरकत नाही तर म्हणून तुला म्हणलं होतं.
आणि आज एकदमच सांगितलं, आधी म्हणले प्रॅक्टिकल नाही तुमचं, मी म्हणलं बरं. मग मम्मीला सांगितलं आणि आता मेसेज टाकलाय प्रॅक्टिकल आहे. मग आता मला पावणे अकराला जायचं आहे. आता साडेनऊ तर वाजले असतील, जेवण करून खाऊन सव्वा दहा तर निघायला लागेल ना.
बरं बरं चालतंय, तुला जेवढं होतील तेवढं दहा पंधरा मिनिट अजून वेळ आहे, तेवढ्या वेळात तुला जेवढं होतील तो म्हणजे तेवढं कर, मग राहिलेलं मी करते. हे सगळं नैवेद्य करून भाजून घेते आणि नंतर परत म्हणजे मी ही सगळं नैवेद्य कसं भरलेलं आहे हेही दाखवते आणि किती नैवेद्य असतात हेही दाखवते. एक मोठा डबा घेऊन त्या डब्यात भरून घेऊन जायला लागतं, तसेच तेल घेऊन जायला लागतं दिव्यात घालायला. आणि नंतर पीठ, पिठातच थोडंसं मीठ टाकायचं आणि हे सगळं नारळ वगैरे, परत उदबत्ती, म्हणजे आपण जे देवाला जाताना घेतो ना तर सगळं घेऊन जायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा पुढं मी म्हणजे कशा प्रकारे काय काय घेऊन जाणार आहे.
मी झालं का?
नाही अगं, मी ही निवद भरायला लागली. बघ की भात घालती सगळं सगळं किती निवद केले तर बघ.
अरे थांब दाखवते.
भरला असता म्हणजे पूर्ण.
चल तू भर आता, मी जाते, मला उशीर व्हायला लागला. पप्पांनी गाडी काढली.
हम्म, चालते चालते जा.
चल येते, घेते की आता त्याला.
चावी घेतली का?
भैयाला चावीच घेतली नाही, आता उशीर आल्या, मम्मी पप्पा गेल्यानंतर काय करायचं.
चावी घे.
मी आता चावी घेते आणि त्याला देते कॉलेजमध्ये गेल. हां चल जाऊ का? झालं आवरलंय माझं.
झालंय काय?
हम्म. झालं का? एवढं दाखवते परत तुझ्या व्हिडिओ मोबाईलमध्ये काढ.
पप्पांच्या मोबाईलमध्ये काढ.
हम्म, काढ दाखवते. आता मला उशीर व्हायला लागलाय, पंधराच मिनटं राहिले ती प्रॅक्टिकल चालू व्हायला.
पप्पा सोडते नाही तुला?
हां पप्पा सोडायला लागलेत की तीच पप्पा बाहेर गेलेत.
होय काय?
हां चल गाडी काढायला लागली.
निवत झालं ते सगळं.
असं भरायचं असतंय काय? आणि मग ही डब्यात घालून नेणार.
हम्म. हे आता सगळं आधी भरून घेते आणि मग डब्यात घालून घेते. डब्यात घालून व्यवस्थित अजून सगळं आता ती गुळून ये.
अजून ह्याच्यात ही काय आहे? अच्छा तूप
हम्म. तूप पण घेतलं ही काय डब्यात. त्याच्यामध्ये सगळं सगळं आता घालायचं. आता भजी थोडं थोडं हे करून छोटं छोटं आपण करत नाही ना, त्याच्यामुळं मग आणि सोपं नाही एवढं छोटं छोटं करत बसायला.
मग काय.
माणसाला मोठं किती पण करता येतंय, पण छोटं करायचं म्हणलं खूप अवघड आहे. म्हणून ही भजी आता मी असं करून टाकते, ठेवते बघ नैवेद्यावर.
चल आता तू सगळा नैवेद्य भरून घे, मग दाखवते मी पण आवरते मला.
चालतंय चालतंय.
तर हे बघा मम्मीनं असा नैवेद्य भरलेला आहे आणि इथं पाणी ठेवलेत नारळ फोडायला देवीसमोर. आणि हे सगळं भरून झालेलं हे पीठ घेतलंय वाटतं. आणि आता राहिलेला व्हिडिओ मम्मी तिच्या फोनमध्ये काढेल तिकडे गेल्यावर.
आणि हो ह्या डब्यात आता मी भरणार आहे, बघू ह्यात बसते तर का हे निवद सगळं. हळदी कुंकू अजून घ्यायचं राहिले, नंतर तेल घ्यायचं आहे.
बरं तू आता काढ मग तुझ्यात. हा हा दाखव भरताना वाटलंस.
हां चालतंय चालतंय. एक मिनिट.
पप्पा गाडी काढून बसले.
आता ह्याच्यामध्ये बसलं तर बरं आहे, बघू बसतील एखाद वेळेस. दरवर्षीपेक्षा जरा मोठा डबा घेतला आहे मी, कारण दरवर्षी कमी पडतं, म्हणजे काटोकाट भरतो डबा आणि मग नैवेद्य तसंच दाबून दाबून भरावं लागते. तर आता बघू कसं बसतं ह्याच्यात.
मी तयार झालेली आहे देवाला जायसाठी आणि माझं पाणी भरून घ्यायचं राहिलं आहे देवाला, तर त्यासाठी मी इथं बॉटल घेतलेली आहे आणि आता मी पाणी भरून घेते. आणि सगळं साहित्य तर मी भरून घेतलेलंच आहे, नैवेद्य वगैरे एक मोठा डबा घेतला, त्याच्यामध्ये सगळं भरून घेतलेलं आहे. नारळ, उदबत्ती, हळदी कुंकू, तसंच तेल, असं सगळं घेतलेलं आहे मी. तर राहिलं पाणी, पाणी विसरलेलंच होतं खरं तर, पण एकदम लक्षात आलं माझ्या, त्यामुळं मी आता पाणी भरून घेते.
काय वा इसरलाय ओळखला.
तर तुम्ही बघू शकता आणि सगळं देवदर्शन आमचं झालेलं आहे. माझा आवाज काय ऐकायला येणार नाही तुम्हाला.
घेतलाय.
आणि
ये इकडं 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 इकडं.
अशा प्रकारे आमचं सगळं झालेलं आहे दर्शन.